नमस्कार मंडळी, मंजूषाची कविता, कवितेची मंजूषा, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजची कविता ही एका सच्च्या पुणेकराची कविता आहे. माझ्या मनाच्या अगदी जवळची आहे. येता जाता पुणेकरांना ना जे टपल्या देतात ना, त्यांना असं मला काही टोचायचं नाही आहे, पण पुण्याचं काहीतरी वैशिष्ट्य आहे, पुण्याला काहीतरी मान आहे, पुण्याला काहीतरी इतिहास आहे, संस्कृती आहे, सगळे इथे येतात. मग छोट्या छोट्या गोष्टींसाठी का बरं पुण्याला नावं ठेवता, एवढंच म्हणायचंय. अर्थात ते माझ्या शैलीत कवितेत. बघा सच्चा पुणेकर काय म्हणतो. पुणेकरांच्या सहनशक्तीची पाहू नका परीक्षा, पुणेकरांच्या सहनशक्तीची पाहू नका परीक्षा, सर्वसमावेशक वृत्तीची देता येत नाही दीक्षा. प्रत्येक गावाचेच असते एक खास वेगळेपण, प्रत्येक गावाचेच असते एक खास वेगळेपण, का बरे सतत द्यावे पुणेकरांनाच दूषण. पुणेरी स्वभाव वैशिष्ट्यांचा इतरच घेतात फायदा, पुणेरी स्वभाव वैशिष्ट्यांचा इतरच घेतात फायदा, पुणेकर तरीही सोडत नाहीत संयमाचा वायदा. पुणेरी शिक्षण, पुणेरी संस्कृती सर्वांनाच आकर्षण, सर्व चांगुलपणा विसरून करतात फक्त वैगुण्याचेच घर्षण. पण आम्ही पुणेकर, पण आम्ही पुणेकर कधीच सोडणार नाही आमचा बाणा, आमच्या स्वभाव गुणांचा आहे काटेरी रसाळपणा. आम्ही पुणेकर कधीच सोडणार नाही आमचा बाणा, आमच्या स्वभाव गुणांचा आहे काटेरी रसाळपणा. बरोबर ना? पुणेरी बाणा कसा आहे बघा. आमच्या पेशवाई पुण्याचे सर्वांनाच आकर्षण, आमच्या पेशवाई पुण्याचे सर्वांनाच आकर्षण, इथे येऊन इथलेच होतात पण देतात मात्र दूषण. पुण्याच्या शिक्षण संस्कृती गणपती, पुण्याच्या शिक्षण संस्कृती गणपतीचे सर्वांनाच भूषण, पण सडेतोड बोलणे आणि शांत राहणीमान, पण सडेतोड बोलणे आणि शांत राहणीमान सदैव टीकेचे कारण. कोल्हापुरी झटका असतो ना, कोल्हापुरी झटका, खानदेशी चटका, सातारी फटका अन विदर्भी झणक्याचे पुण्यातच संवर्धन. सौम्य शहरी मानाचे तरीही पुढारलेपणाचे बेमालूम मिश्रण.
कला, क्रीडा, सामाजिक सर्वांसाठी पोषक वातावरण. कला, क्रीडा, सामाजिक सर्वांसाठी पोषक वातावरण, पण वाढती कार कारखानदारी I T belt पण वाढती कारखानदारी I T belt घातक ठरेल राजकारण. सुंदर अशा या शहराला सुंदर अशा या शहराला गड किल्ल्यांचे कुंपण, बाग बगीचे हिरवाईची सर्वत्र पखरण. येणाऱ्या प्रत्येकाला स्वीकारून येणाऱ्या प्रत्येकाला स्वीकारून केले मैत्रीचे रिंगण. पण माणसागणिक गाड्या माणसागणिक गाड्या निमूळते रस्ते म्हणजे रहदारीला घातक वळण. महाराष्ट्राच्या इतिहासात तिला मानाचे स्थान, महाराष्ट्राच्या इतिहासात तिला मानाचे स्थान, पुणेरी पगडी आभूषण. मग नावे ठेवून चेष्टा करून नावे ठेवून चेष्टा करून का दुखावता पुणेकरांना विनाकारण? खरं सांगा, पटतंय ना तुम्हाला पण हे मनोमन? खरंच सांगा, तुम्हाला पटतंय ना हे मनोमन? धन्यवाद. अजूनही सबस्क्राईबचं बटन दाबायचं राहिलं असेल मंडळी तर पटकन दाबून टाका, म्हणजे आणि शेजारी बेल आयकन आहे ते पण दाबा, म्हणजे पुढची कविता तुम्हाला आपोआप दिसेल. तेव्हा पुन्हा भेटूच. धन्यवाद.